shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस आणि आज rathsaptami आहे. तर आजच्या दिवशीचं ब्रह्ममुहूर्तावरचं पूजा रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. I hope तुम्हाला ते बघायला नक्की आवडेल. आजची rathsaptamiची पूजा मी मागच्या अंगणामध्ये करणार आहे. दरवर्षीच मी पौष रविवारची पूजा असेल किंवा rathsaptami असेल, मी मागेच, मागे जे तुळशी वृंदावन आहे तिथेच मी पूजाविधी करते. पण नुकतंच बांधकाम झालं होतं, मागची कंपाऊंड वॉल जी आहे ती वाढवली, त्यामुळे तिथे खूप पसारा देखील होता. तो थोडासा कालच मी आवरून घेतला. माझ्या नेहमीच्या व्हिडिओमध्ये समोरचं अंगण तुम्ही बघत असाल, जे मी झाडून घेते, पाणी वगैरे मारते, रांगोळी काढते. त्यानंतर तुळशी वृंदावन पण तिथेच ठेवलेलं आहे. त्याच तुळशी वृंदावनाची पूजा मी तुमच्यासोबत शेअर करते. मागे जे तुळस तुळस आहे तिथे देखील मी पाणी घालत असते, तिथे देखील दिवा लावते, पण सगळंच तुमच्यासोबत शेअर करणं होत नाही. आणि तसंही मागचं अंगण जे आहे, ज्यावेळेस कामवाली येते ती त्यावेळेस भांडी वगैरे घासते आणि हे मागचं अंगण देखील ती स्वच्छ करत असते. माझं पहाटे पाच ते दहापर्यंतचं रुटीन मी जे शेअर केलं होतं त्यावरती मला खूप छान छान कमेंट आल्या. खूप साऱ्या मैत्रिणी माझ्या मला खूप पूर्वीपासून फॉलो करतात, जसं की शिल्पा कुलकर्णी ताई असतील, नयन काळे, मीना वाडेकर ताई असतील. माझ्यापेक्षा वयाने लहान असणाऱ्या, मोठ्या असणाऱ्या सगळ्या माझ्या मैत्रिणींची मी खूप खूप आभारी आहे. मी जेही शेअर करते ते तुम्ही अगदी आवडीने तुमच्या आयुष्यामध्ये फॉलो करता. या व्यतिरिक्त माझ्या मुलीला देखील तुम्ही खूप प्रेम देता. श्यामल ठाकरे ताईची तर नेहमी नित्यासाठी कमेंट असते. खूप खूप आभारी आहे ताई. असाच सपोर्ट आणि प्रेम तुमचं माझ्या कायम पाठीशी असू द्या. सगळ्याच कमेंट मी या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या नाहीत. काही मैत्रिणी लाईक करून सुद्धा सपोर्ट करतात, तर प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे सपोर्ट करणाऱ्या सगळ्या माझ्या मैत्रिणींचे खूप खूप आभार. असो मैत्रिणींनो, आज rathsaptami आहे, त्यामुळे मग पूजा वगैरे करायची होती. rathsaptami खरं तर पंधरा फेब्रुवारी रोजीच सुरू झालेली तिथी होती, पण ती आज सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी समाप्त होणार होती. त्यामुळे उदय तिथीनुसार आपल्याला rathsaptamiची पूजा ही सोळा फेब्रुवारीलाच करायची होती. त्यानुसार माझी आठ चोपन्नच्या आधी पूजा व्हायला हवी म्हणून माझं सगळं घाई गडबडीमध्ये सुरू होतं. तर समोरचं अंगण नेहमीप्रमाणे स्वच्छ झाडून घेतलं. आज shukrvar आहे. शुक्रवारी मी लक्ष्मीची पावलं काढते रांगोळीमध्ये, तर ती काढलेली आहेत. आणि संध्याकाळी जो उपाय करते तो तर मी करणारच आहे. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तो उपाय तुमच्यासोबत शेअर केलेला आहे की शुक्रवारी मी बाहेर उंबरठ्याबाहेर एक दिवा लावते आणि तिथे काय देवी लक्ष्मीला प्रसन्न करणारी सेवा करते. तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर समोरच्या अंगणातलं हे रुटीन झालेलं आहे. लगेचच मी देवपूजा देखील करून घेतली. मागचं अंगण तसं मी साफ करत नाही, सांगितल्याप्रमाणे माझी कामवाली बाई साफ करते, पण आज मला तिथे पूजा करायची होती म्हणून मी ते स्वच्छ झाडून पुसून घेतलं. अंगण सुकत होतं तोपर्यंत माझी देवपूजा वगैरे झाली.
सकाळी लवकर उठल्यामुळे हे सगळं रुटीन आवरलं की घरामध्ये खूप प्रसन्न सकारात्मक वाटतं. बऱ्याचदा माझा प्रयत्न असतो की माझी पूजा जी आहे ती ब्रह्ममुहूर्तावरती व्हावी, त्यासाठी मी लवकर उठत पण असते. पण कधी कधी असं होतं की उशीर पण होतो, असं काही नाही. पण ज्यावेळेस तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती पूजा करता त्यावेळेस असं मानलं जातं की ब्रह्ममुहूर्तावरती सर्व देवी देवता पृथ्वीवरती येतात. अशा परिस्थितीमध्ये त्यांना प्रसन्न करण्यासाठी या काळामध्ये काही विशेष कामं करण्याचा सल्ला दिला जातो. आता या ब्रह्ममुहूर्तामध्ये कोणती विशेष कामं करावीत यावरचा सेपरेट व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट करून सांगा, त्यावरती मी डिटेल व्हिडिओ बनवेल. पहाटे साडेतीन ते साडेपाच या वेळेला ब्रह्ममुहूर्त म्हणतात आणि ब्रह्ममुहूर्तामध्ये शुभ कार्य केल्याने ते लवकर पूर्ण होतात. या काळामध्ये आज लवकर आंघोळ वगैरे केली, सगळं आवरलं, देवपूजा पण झाली. या काळात उपासना केल्याने देवांचा विशेष आशीर्वाद लाभतो. rathsaptami ची पूजाविधी ही प्रत्येकाची वेगवेगळी असू शकते. आमच्याकडे रांगोळीने सूर्यरथ काढला जातो. पौष महिन्यामध्ये सुद्धा प्रत्येक रविवारी सूर्यदेवाची उपासना केली जाते, ज्यामध्ये पाटावरती रक्तचंदनाने सूर्यनारायण काढून त्यांची राणूबाईसह विधिवत पूजन केले जाते. rathsaptami हा भगवान सूर्याचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. दरवर्षी हा सण माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सातव्या दिवशी केला जातो. पद्मपुराणानुसार या दिवशी पहिल्यांदाच सूर्याची किरणे पृथ्वीवरती पडली होती. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्याने सात महापापापासून मुक्ती मिळते आणि मनुष्य गंभीर रोगांपासून मुक्त होतो. रथसप्तमीलाच सूर्यदेवाने अवतार घेतला होता आणि सोन्याच्या रथावर बसला होता. संपूर्ण सृष्टीला प्रकाशमय करणाऱ्या सूर्यदेवांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणून rathsaptami साजरी केली जाते. बघा, फक्त रथसप्तमीच्याच दिवशी नाही तर रोज सकाळी उठल्याबरोबर देवपूजा झाल्यानंतर सूर्यदेवांची उपासना करावी. असं केल्यामुळे जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी लाभते, त्यासोबतच उत्तम आरोग्याचे वरदान लाभते. या दिवशी सूर्यदेवांचा रथ हा सप्तमी घोड्यांनी ओढला जातो, म्हणून रथसप्तमीची पूजा करत असताना रथामध्ये स्वार असलेल्या सूर्यदेवांची पूजा केली जाते. बघा, हे चित्र जे आहे ते बऱ्याच जणांकडे कागदावरती काढलं जातं, बऱ्याच जणांकडे रक्तचंदनाने पाटावरती किंवा एखाद्या ताम्हणामध्ये हे चित्र रेखाटलं जातं आणि त्याची पूजा केली जाते. यामागे अशी कथा आहे की कांबोज देशामध्ये यशोवर्मा नावाचा एक राजा होता. त्याचा मुलगा त्याच्या जन्मापासूनच सतत आजारी असे. मुलाच्या आरोग्याची चिंता राजाला होती. एकदा राजाने आपल्या मुलाच्या आरोग्याविषयी एका ज्योतिषाला विचारले. ज्योतिषाने सांगितले, पूर्वजन्मी याने गरिबांचा छळ केला आणि सूर्याची पूजा केली नाही म्हणून याची अशी अवस्था झाली. याच्या आरोग्यासाठी तुम्ही रथसप्तमीला सूर्याची पूजा कराल तर हा निरोगी होईल. त्यानंतर राजाने तसेच केले. त्यामुळे त्यांचा मुलगा रोगमुक्त व सुखी झाला. सूर्यकिरणांमुळे त्याचे आरोग्य सुधारले. कधी कधी लहान मुलांना जन्मतः कावीळ असतो, त्यावेळी त्यांना कोवळ्या सूर्यकिरणांची आवश्यकता असते. हल्ली कृत्रिमरित्याही किरणे देता येतात, मात्र अशावेळी डोळ्यांची नीट काळजी घ्यावी लागते. या कथेद्वारे सूर्यकिरणे आपल्या आरोग्यासाठी किती उपयुक्त आहेत हे मी तुम्हाला सांगितलं आहे.
rathsaptamiच्या दिवशी सात या संख्येला खूप महत्त्व आहे. बघा, सप्तमी ही तिथी आहे, त्याचप्रमाणे सूर्य जे आहेत ते सात घोड्यांवरती स्वार झालेले आहेत. यासाठी सात प्रकारची धान्य तुम्हाला घ्यायची आहेत, ज्यामध्ये तिळाचा तुम्हाला नक्कीच समावेश करायचा असतो. तसं rathsaptamiच्या दिवशी तुम्हाला कशा प्रकारे पूजाविधी करायची आहे, काय काय कामं करायची आहेत यावरचा सेपरेट व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला होता. पण ही rathsaptamiची पूजा ब्रह्ममुहूर्तावरती उठून मी कशा प्रकारे केली हे देखील तुमच्यासोबत शेअर करणं मला महत्त्वाचं वाटलं, कारण रोजच्या धावपळीच्या युगामध्ये आपल्याला ह्या सर्व गोष्टी करणं शक्य होत नाही. पण त्यामुळेच हे सणवार असतात आणि ह्या सणावारांना म्हणजेच काही विशिष्ट तिथींना आपण ह्या सेवा केल्या तर याचा लाभ आपल्या सर्व कुटुंबाला होत असतो. rathsaptami असेल किंवा पौष रविवारची पूजा असेल, पिवळ्या रंगाची फुलं अर्पण केली जातात, ज्यामध्ये करडीची फुलं शेतातून तोडून आणून ती फुलं सूर्यदेवाला आवर्जून अर्पण केली जातात. आता गावाकडे ज्यावेळेस पूजाविधी होते त्यावेळेस टहाळ असतो, बोरं असतात, गाजर यासारख्या वस्तू देखील या पूजे मांडणीमध्ये ठेवल्या जातात. यासोबतच कापसाची खूप सारी वस्त्र बनवली जातात. माझ्याकडून एवढी वस्त्र बनवणं होत नाही. मी माझ्या लहानपणी बघायची, माझी आजी खूप सारे कापसाचे वस्त्र बनवायचे, ज्यामध्ये सूर्यदेवांसाठी जानवं असेल, वस्त्र अलंकार असतील. मी फक्त जी वस्त्रमाळ लांब असते तीच बनवते आणि पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करते. पूर्वीच्या काळामध्ये एकत्र कुटुंब पद्धती असायची, त्यामुळे मग घरात जेवढ्या विवाहित स्त्रिया आहेत त्या कामांची विभागणी करून घ्यायच्या. त्यामुळे एकीकडे देवपूजा असायची, एकीकडे स्वयंपाक असायचा. अशा कामाच्या विभागण्या झाल्यामुळे लोड कोणावरती यायचा नाही. पण आता ज्यावेळेस आपण शहरीकरणामुळे नोकरीनिमित्ताने बाहेरगावी राहतो त्यावेळेस सगळ्या गोष्टी आपल्यालाच करायच्या असतात, त्यामुळे जेवढं झेपेल तेवढंच करावं. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सणवार आनंदाने साजरे व्हायला हवेत, जेणेकरून आपल्या पुढच्या पिढीला देखील आपली संस्कृती माहिती होईल, आपले सणवार माहिती होतील. तर मैत्रिणींनो, तुमच्याशी बोलत बोलत माझं सूर्यनारायणाची पूजा झालेली आहे. हा रांगोळीने काढलेला रथ, त्यानंतर गणपती बाप्पांचं विधिवत पूजन केलं, सूर्यनारायणांचं पूजन केलं, सप्तधान्यांचं पूजन केलेलं आहे, त्यानंतर आरती देखील झालेली आहे. अशा प्रकारे पंचोपचारे मी rathsaptamiची पूजाविधी केलेली आहे. ब्रह्ममुहूर्तावरती उठूनच मी ह्या सगळ्या गोष्टी केल्या आणि त्यानंतर मग माझी घरातली कामं करण्यासाठी मला भरपूर वेळ मिळाला. आता मी ह्याच कामाला म्हणजे देवपूजेसाठी जर उशीर केला असता तर माझी घरातली कामंही खोळंबली असती. मग आपलं कोणत्याही कामामध्ये मन लागत नाही. म्हणूनच आपलं शरीर आणि मन निरोगी ठेवण्यासाठी रोज ब्रह्ममुहूर्तावरती उठावे. प्रायोरिटीज प्रत्येकाच्या वेगवेगळ्या असू शकतात. बऱ्याचशा माझ्या मैत्रिणी वर्किंग असतील, सगळी कामं त्यांना घरी करावी लागतात. अशा वेळेस देवपूजा करणं त्यांना सकाळी शक्य नसतं. पण ब्रह्ममुहूर्तावरती उठून तुम्ही तुमची महत्त्वाची कामं करू शकता, ज्यामध्ये तुमच्या घरातली कामं असतील, स्वयंपाक असेल, देवपूजा ही सकाळी नऊच्या आत केली तरी चालते. पण ज्यावेळेस तुम्ही लवकर उठता त्यावेळेस तुमच्या शरीराला देखील तशी सवय लागते. सकाळचं वातावरण शांत प्रसन्न तर असतंच, पण ऑक्सिजनचं प्रमाण देखील यावेळेस वातावरणामध्ये खूप जास्त असतं.
या सृष्टीमध्ये असलेली प्रत्येक गोष्ट आपल्याला काही ना काहीतरी देत असते आणि सूर्य हा तर जगाचा पालक, प्रत्येक गोष्टीला प्रकाश देणारा. सूर्याप्रती असलेली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी रोज सूर्याला अर्घ्य द्यावे, यामुळे तुम्हाला निरोगी आयुष्य लाभतं. सूर्यदेवांना अर्घ्य देत असताना सूर्यदेवांच्या बारा मंत्राचा तुम्ही जप करू शकता. ज्यावेळेस आपण सूर्यनमस्कार करतो त्यावेळेस देखील प्रत्येक नमस्काराच्या वेळेस म्हणजे बारा सूर्यनमस्कार करत असताना बारा सूर्यदेवांची नावं घेतली जातात, ज्यामध्ये ओम आदित्याय नमः, ओम रवये नमः, ओम भास्कराय नमः अशा बारा नावांनी आपण सूर्यनमस्कार करायला हवं, तरच आपण केलेल्या योगासनाचा लाभ आपल्याला मिळत असतो. आज rathsaptami आहे तर rathsaptami च्या दिवशी दूध उतू घालायचं असतं. बघा तर एक मातीचं भांडं मी इथे घेतलेलं आहे, त्याला हळदीचं लेपन केलंय. हे मातीचं भांडं घ्या किंवा तुम्ही गॅसवरती देखील ही विधी करू शकता. तर इथे गाईच्या गौऱ्या माझ्याकडे कायम असतात, तर तव्यावरतीच मी ह्या गाईच्या गौऱ्या ठेवल्या. चूल वगैरे माझ्याकडे नाही म्हणून मग मी तव्यावरती दोन गाईच्या गौऱ्या ठेवल्या. त्यावरती शुद्ध गाईचं तूप टाकलं, थोडा भीमसेनी कापूर टाकला, जेणेकरून ह्या गौऱ्या लवकर प्रज्वलित होतील. आणि त्यावरती हे मातीचं भांडं टा ठेवलेलं आहे. तपवण्यासाठी खूप वेळ लागला. बघा हे इतक्या लवकर सहजासहजी माझ्याकडून उतू गेलंच नाही. साधारण मला माझी घरातली बाकीची कामं होईपर्यंत ते भांडं तसंच होतं. मध्ये त्या गौऱ्या ज्या आहेत त्या विजल्या देखील होत्या. मग यांनी परत प्रयत्न केला, याच्या खाली मग यांनी काड्या वगैरे लावल्या. आता ह्या नुसतं दूध उतू घालायचं नसतं, तर त्या दुधामध्ये थोडेसे तांदूळ टाकलेले असतात, साखर टाकलेली असते आणि हा खिरीचा म्हणा किंवा भाताचा नैवेद्य सूर्यदेवांना आजच्या दिवशी अर्पण करायचा असतो. आता तुमच्याकडे गाईच्या गौऱ्या नसतील तर हा विधी तुम्ही गॅसवरती देखील करू शकता. अशाच प्रकारे एखादं मोठं भांडं घ्यायचं किंवा मातीचं भांडं देखील तुम्ही गॅसवरती ठेवून ही खीर जी आहे तुम्ही गॅसवरती उतू घालू शकता. आता ही खीर जी आहे ती योग्य दिशेला उतू जावी असं म्हणतात. उत्तर दिशेला गेली तर आपली देखील उत्तरोत्तर प्रगती होते. तर खूप प्रयत्नानंतर यांनी देखील बऱ्याचशा काड्या वगैरे लावल्या आणि त्यानंतर माझा जो नैवेद्य आहे तो उतू गेलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आणि उत्तर दिशेलाच थोडंसं जे भांड्याचं तोंड होतं मी केलं होतं. तर अशा प्रकारे मी rathsaptami ची पूजाविधी वगैरे केली. त्यानंतर नित्या देखील तयार होऊन आली आणि ही पूजा कुतूहलाने बघत होती. जे आपण करतो तेच मुलं आपलं बघत असतात आणि त्यांना मोठेपणी त्याच सवयी लागतात. तर मैत्रिणींनो, हा होता आजचा व्लॉग. rathsaptami च्या दिवशीचं ब्रह्ममुहूर्तावरचं पूजेचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर केलं. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.